एवढं मोठं रहस्य अर्धनारी नटेश्वर मंदिरातील तुम्हाला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊ. बरेच जणांना यूट्यूबवर आपला हा व्हिडिओ चांगला वाटला, अर्धनारी नटेश्वरांचं मंदिर चांगलं वाटलं, पण त्यांना दर्शन घ्यायचं होतं अर्धनारी नटेश्वरांचं, त्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवला. जर फॉलो किंवा सबस्क्राईब केलं नसेल आपल्या आयडीला तर करून घ्या आणि असेच व्हिडिओ नेहमी येत राहा. मागच्या व्हिडिओमध्ये बरेच जणांना अर्धनारी नटेश्वरांचं दर्शन करायचं होतं, पण ते झालं नाही काही कारणास्तव, तर आता करून द्यायचं आहे दर्शन. बरेच जणांचे मला मेसेजेस आले की आम्हाला दर्शन झालं नाही दादा, तर आता आपण दर्शन करून देणार आहे. तर हेच अर्धनारी नटेश्वर आहेत. तर बघा कशी मोहक मूर्ती आहे तर, आणि दर्शन घ्या. आणि इथलं रहस्य हेच आहे की इथली पिंड बघा तुम्ही कशी आहे. तर महादेवाची पिंड तुम्ही सर्व इकडे बघितल्या, ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंग बघितले, पण अशी पिंड आहे का बघा कशा प्रकारे पिंड आहे. तर हेच रहस्य या मंदिरातील आहे आणि किती पुरातन आहे हे बघा. आणि कमेंट तर नक्की करा की किती वर्ष झाली असतील का साधारणतः मंदिराला. तर एवढं मंदिर वास्तू बघा कशा प्रकारे आहे तर. आणि तुमचा भरभरून आपल्याला प्रतिसाद मिळत आहे, यात पण एक नंबर वाटला आपल्याला, कारण की तुमची एक कमेंट म्हणजे प्रोत्साहन देते व्हिडिओ करायला, म्हणजे आपले जे व्हिडिओ आपल्याला करायला चालना देते की अजून असेच व्हिडिओ तुमच्या समोर आपण सादर केले पाहिजे, तुम्हाला दाखवलं पाहिजे पुरातन गोष्टी कशा आहेत. तुमचं एक फॉलो, तुमची एक लाईक कितीतरी प्रोत्साहन देऊन जाते. त्यासाठी हे व्हिडिओ करायचे म्हणून करत नाही आपण, हे फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ करायचे आहेत आपल्याला आणि तुम्हाला दाखवायचं आहे की कशा प्रकारे इतिहासात होऊन गेलेल्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मंदिर कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा आणि किती वर्ष झाली असतील हे पण सांगा. नमस्कार, भेटू पुढच्या व्हिडिओ.